वरून खरपूस, खुसखुशीत आणि आतून गुबगुबीत फुगलेला अंड्याचा पराठा. अंड्याची भाजी, आमलेट, भुर्जी खाऊन कंटाळा आलेला असेल तर एकदा हा अंड्याचा पराठा खाऊन तर बघा. तर आज आपण खुसखुशीत चमचमीत अंडा पराठा करतो आहेत. तुम्ही हा पराठा तुम्हाला चालत असेल तर डब्यात देऊ शकता. चला तर करूया अंडा पराठा. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी येथे 3 अंडे घेतलेले आहेत. अंडे बॉईल करून अंड्याची साल काढून घेतलेली आहे. आता तीनही अंडे या किसणीने किसून घेऊया. आता या किसलेल्या अंड्यामध्ये काही मसाले घालूया. 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच हळद, 1 चम्मच धनिया पावडर, स्वादनुसार मीठ, थोडीशी कस्तुरी मेथी हाताने क्रश करून घालूया. तुमच्याकडे कस्तुरी मेथी नसेल तर स्किप करा. अर्धा चम्मच काली मिरची पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच लसण अद्रक पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. थोड्या वेळ पुरते हे स्टफिंग साईडने ठेवूया. इथे मी नॉर्मल चपातीसारखी कणिक मळून घेतलेली आहे. आता या कणकेच्या गोळ्यावर अर्धा ग्लास पाणी घालून अर्धा तास मुरू देऊ. याने का होतं, पराठा मऊसूत आणि सॉफ्ट होतो. अर्धा तास पाण्यात गोळा रेस्ट झालेला आहे. आता हा कणकेचा गोळा पाण्यातून एका ताटामध्ये काढून घेऊया. आता या कणकेच्या गोळ्यावर छोट्या चम्मचने 1 चम्मच तेल घालूया आणि गोळा हाताने आणखी सॉफ्ट करून घेऊया. कणिक आपली सॉफ्ट झालेली आहे. आता या कणकेचे आपण 3 पार्ट करून घेऊया. 3 अंडे असल्यामुळे आपले 3च पराठे होईल. कणकेचे गोळे साईडने ठेवून पोळपाटावर गव्हाचे पीठ थोडेसे डस्ट करून घेऊ. कणकेची एक लोळी घेऊन थोडेसे बेलन फिरून घेऊया. आता या चपातीवर अंड्याचे स्टफिंग घालून चपाती बंद करून घेऊ.
आणि हे वरील टोक काढून घेऊया. यावर गव्हाचं पीठ डस्ट करून हलक्या हाताने प्रेस करून घेऊ आणि हलक्या हाताने पराठा बेलनने लाटून घेऊ. हा झालेला आहे आपला पराठा लाटून. पराठ्याची थिकनेस एवढी लाटायची. अशाच पद्धतीने बाकीचे पराठे आपण लाटून घेऊया. आता गॅस ऑन करून तावा गरम करायला ठेवला. आता या गरम तव्यावर पराठा घालूया. पराठा हाताने पलटून घेऊया. या पराठ्यावर थोडेसे तेल घालूया. तुम्ही तेलाऐवजी तूपही घालू शकता. पराठा पलटून घेऊया. पराठा बघा किती छान फुललेला आहे. आता हा पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने बाकीचे पराठे करून घेऊया. हे बघा, अंडे पराठे पूर्ण झालेले आहेत. हा पराठा तुम्ही दही किंवा टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता. आणि अंडा मसाला बघा पराठ्याच्या आतपर्यंत गेलेला आहे. हा पराठा नरमलच्च होतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. त्याचबरोबर कमेंट्स करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.